नमस्कार, मी सुचिता, सुचिताज रिअल रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांना आवडणारा, आदल्या मधल्या वेळेमध्ये खाल्ला जाणारा असा खमंग खुसखुशीत पोह्यांचा चिवडा, पटकन होणारा, ते पण पोहे न भाजता, याची रेसिपी आज आपण पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पतले पोहे घेतलेले आहेत, शेंगदाणे, थोडेसे मुरमुरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरे, मोहरी, तेल, मीठ घेतलेले आहे. सर्वप्रथम मी एक पातेले घेतलेले आहे. त्या पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे 2 पळी. त्यामध्ये जिरे मोहरी टाकून चांगले तडतडू दिलेले आहे आणि त्यात हिरवी मिरची छान आपल्याला गुलाबी रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, एकदम खरपूस. आणि त्यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे पण आपल्याला एकदम छान असं खरपूस रंगामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 वाटी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि छान सर्व एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यात 1 चम्मच मी हळद घातलेली आहे. हळदीने कलर खूप छान येतो व चव पण खूप छान लागते. आणि त्यानंतर मी त्यामध्ये 1 वाटी मुरमुरे घातलेले आहेत आणि पतले पोहे टाकून छान मिक्स करायचे आहेत. माझं पातेलं छोटं असल्यामुळे पोहे इकडे तिकडे सांडत होते. यापेक्षा मोठं पातेलं माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी हे पातेले घेतले आहे. तुम्ही थोडं मोठं पातेलं घ्या. आपण पतल्या पोह्यांच्या चिवड्यांना हलक्या हाताने फिरवायचा आहे आणि फिरवत ते एकजीव करून घ्यायचा आहे. मीठ टाकवतानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतायला विसरून गेलेले आहे, दाखवायला विसरून गेलेले आहे, सॉरी. आणि बघू शकता तुम्ही एकजीव केल्यानंतर पोह्यांना किती छान कलर आलेला आहे आणि रंग पण एकदम सुरेख दिसतोय. तुम्ही या पद्धतीने पोह्यांचा चिवडा नक्की करून बघा, खूप छान होतो. आपल्याला असंच हलक्या हाताने हलवत हलवत त्याला कुरकुरीपणा येईपर्यंत हलवत राहायचं आहे. बघू शकता कलर एक नंबर आलेला आहे आणि एकदम चविष्ट असा हा चिवडा झालेला आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि तुम्ही पण या चिवडा खायला येता येता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.